नमस्कार, Deccan News Today मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाणी मागण्यावरून बाचाबाची झाली आणि वसीमचा जीव गेला. शांतता ठेवा, पोलिसांचे आवाहन. किनवट येथे मिस्त्री काम करणाऱ्या एका युवकाच्या डोक्यात फावडे मारून त्याचा खून केला. किनवट तालुक्यातील अंबाडी गावामध्ये बुधवार दिनांक एकोणतीस मे रोजी सायंकाळी चार वाजेच्या सुमारास ही घटना घडली. यामध्ये वसीम शेख मेहबूब कुरेशी, राहणार इस्लामपुरा किनवट हा बावीस वर्षांचा युवक जागीच मृत्युमुखी पडला. अंबाडी येथे उत्तम गणपत भरणे यांच्या घराचे बांधकाम सुरू आहे. या बांधकामावर वसीम शेख मेहबूब कुरेशी हा मिस्त्री म्हणून कामाला होता. पिण्याचे पाणी मागण्याच्या कारणावरून आरोपी उत्तम भरणे आणि वसीम शेख यांच्यात बाचाबाची झाली. त्यानंतर उत्तम गणपत भरणे याने वसीम शेख मेहबूब कुरेशी याला फावड्याने त्याच्या डोक्यात, पोटावर निर्दयपणे मारहाण केले. या मारहाणीत वसीम शेख हा जागीच मरण पावला. याशिवाय या घटनेत विशाखा भारत मुनेश्वर, वय वर्ष त्रेपन्न, राहणार अंबाडी या महिलेलाही फावडे मारून उत्तम भरणे याने जखमी केले. तिला तेलंगणा राज्यातील आदिलाबाद येथे उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे, अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. या घटनेने किनवट परिसरात एकच खळबळ उडाली. दरम्यान मयत वसीम शेखचे प्रेत जवळपास तीनशे ते चारशे लोकांच्या जमावाने किनवट पोलीस ठाण्यात आणल्यानंतर परिसरात काही काळ तणाव निर्माण झाला होता. त्यानंतर आरोपी उत्तम भरणे याला पोलिसांनी तात्काळ अटक करताच तणाव निवळला. प्रेत शवविच्छेदनासाठी उपजिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आले. किनवटचे पोलीस निरीक्षक sunilbirla आणि त्यांच्या टीमने या प्रकरणाला योग्य पद्धतीने हाताळले. दरम्यान आरोपी उत्तम गणपत भरणे याच्या विरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया वृत्त लिहीपर्यंत सुरू होती. कायदा हातात घ्याल तर कारवाई, कोकाटे. किनवट तालुक्यातील अंबाडी येथील या घटनेतील आरोपीला पोलिसांनी तातडीने अटक केली असून पुढील कायदेशीर कारवाई सुरू आहे. वरिष्ठ अधिकारी तेथे दाखल झाले आहेत. पोलीस प्रशासन कायदेशीर काम करीत असताना विनाकारण जमाव जमवून कोणी कायदा हातात घेत असेल तर त्याच्याविरुद्ध कारवाई केली जाईल. त्यामुळे नागरिकांनी शांतता ठेवून पोलिसांना सहकार्य करावे, असे आवाहन पोलीस अधीक्षक sheekrishnakokate यांनी केले आहे. ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Deccan News Today या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअरही करा. मुख्य संपादक सय्यद तन्वीर तन्नूसोबत मी सुनीता शिरसाट, Deccan News Today, Nanded.